मित्रांनो, तुमच्याही घरात पैसा टिकत नाही कारण तुमच्या घरात आहेत हे दहा वास्तुदोष. होय, तुम्हाला वाटत असेल की आमच्या घरात कुठल्याच प्रकारचा दोष नाही, आम्ही पूजापाठ योग्य रीतीने करतो, देवाची पूजा भक्ती सर्व आमचं बरोबर आहे, आम्ही प्रत्येक गोष्टीत कधीच चुकत नाही. पण हे दहा वास्तुदोष असे आहेत जे छोट्या छोट्या चुकांमुळे लागतात. होय मित्रांनो, ते कोणते आहेत आणि ते कसे दूर करायचे, प्रत्येक गोष्ट मी पूर्ण डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. घरात सतत पैशाची अडचण येत असेल, कुठलंही काम होत नसेल तर हा व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण हा व्हिडिओ तुमच्यासाठी खास आहे. या व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या आयुष्यात जे दोष आहेत ते नक्की दूर होतील. तुम्ही कधी असं वाटलं आहे का तुम्हाला की लाख मेहनत करूनही पैसा आपल्या घरात टिकत नाही, कमाई खूप होते पण खर्च त्याहून जलद होतो? जर असं होत असेल ना तर कदाचित तुम्हाला तुमच्या स्वतःच्या घरात अशा काही गोष्टी असतील ज्या तुमच्या प्रगतीत सगळ्यात मोठा शत्रू बनत असतील. होय, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक मनापासून केलेली विनंती, जर तुम्ही श्रीकृष्णांचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये नक्की जय श्रीकृष्ण नक्की लिहा, कारण जेव्हा श्रद्धा आणि विश्वास एकत्र असतो तेव्हा प्रत्येक अडचण सोपी होते. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार फक्त विटा आणि दगडांची गोष्ट नाही, ते बोलते ऊर्जा, संपन्नाची आणि जीवनाच्या दिशेची. घरात ठेवलेली एक छोटीशी वस्तू देखील तुमचं नशीब बनवू शकते किंवा पूर्णपणे बिघडवू शकते. आता थोडं विचार करा, तुम्हाला नेहमी असं का वाटतं की घरात उगाच तणाव आहे, पैसा येतो पण एखाद्या छिद्रातून वाळूसारखा निसटून जातो, इतर लोक प्रगती करत आहेत आणि तुम्ही तिथले तिथेच थांबून आहात? तर सावधान व्हा, कारण हे सगळं कदाचित तुमच्या घरात लपून बसलेल्या या दहा छोट्या आणि मोठ्या वास्तुदोषांमुळे होत असेल आणि तुम्हाला त्याची कल्पनाही नसेल. वास्तुशास्त्र सांगतं की प्रत्येक वस्तू जरी निर्जीव असली तरी कितीतरी ऊर्जा घेऊन येते आणि जर ती ऊर्जा नकारात्मक असेल तर केवळ तुम्हाला पैशाने नाही तर शांततेला सुद्धा, तब्येतीला आणि यशाला सुद्धा ते हळूहळू सोडू शकते. पण काळजी करू नका, आज मी तुम्हाला अशा दहा गोष्टींबद्दल सांगणार आहे. जर ज्या जर तुम्ही आजच घरापुढे काढून टाकल्या तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही. यापैकी काही गोष्टी तर अशा आहेत ज्या आपण रोज पाहतो पण कधी विचार करत नाही की याच आपल्या आर्थिक अडचणीचं मूळ कारण आहेत. कदाचित यापैकी एखादी गोष्ट आजही तुमच्या दारात, मंदिरात किंवा कपाटात लपलेली असेल, जे तुमच्या घरातील बरकत रोखून बसली आहे. चला तर मग वास्तुशास्त्राच्या या रहस्यमयी जगात एकत्र पाऊल ठेवूया, जिथे प्रत्येक दिशा काहीतरी सांगते, प्रत्येक वस्तू एक संकेत देते आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यात तुमचं नशीब लिहिलं जातं. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती A S A Marathi या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.
सोबत जर हा व्हिडिओ तुम्हाला जरासा जरी उपयोगी वाटला तर कृपया तो शेअर जरूर करा, कारण तुमच्यामुळे कुणाचं जीवन सकारात्मक वळण घेऊ शकतं. आता चला जाणून घेऊया त्या दहा गोष्टी ज्या घरातून बाहेर काढताच धन, शांती आणि सुख स्वतः चालत तुमच्या दारात येतील. क्रमांक नंबर एक. मित्रांनो, आता आपण बोलणार आहोत अशा एका चुकीबद्दल जी लोक अनेकदा करतात आणि ज्याचा थेट परिणाम त्यांच्या नशिबावर, शांततेवर आणि समृद्धीवर होतो. ती चूक म्हणजे देवदेवतांच्या भग्न मूर्ती किंवा फाटलेली प्रतिमा घरात जपून ठेवणं. अनेक वेळा पूजेदरम्यान मूर्ती तडकते किंवा फोटोचा कोपरे फाटतात. आपली भावना त्यांच्याशी जोडलेली असते, त्यामुळे आपण ती फेकणं पाप समजतो. पण तुम्हाला माहिती आहे का, वास्तुशास्त्रानुसार हे अजिबात पाप नाही, तर एक मोठा दोष आहे जो तुमच्या प्रगतीपुढे एक भयंकर अडथळा उभा करू शकतो. होय, भग्न मूर्ती किंवा फाटलेल्या प्रतिमा घरात ठेवल्यामुळे एक हळूहळू पसरणारी पण तीव्र नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी ही ऊर्जा केवळ तुमचं मन, धन अडकवत नाही, तर मानसिक ताणतणाव, वादविवाद आणि घरातील अशांती देखील वाढवते. म्हणून माझी तुमच्याकडे एक प्रार्थना आहे, अशी पवित्र वस्तू जर भग्न किंवा जुनी झाल्या असतील तर त्या एखाद्या पवित्र नदीत विसर्जित करा किंवा एखाद्या मंदिरात नेऊन त्यांची नम्रपणे विदाई करा. पण अशा वस्तू घरात अजिबात ठेवू नये. आणखीन एक गोष्ट, आजकाल अनेक लोक अशा देवांच्या चित्रांचा वापर करतात जे पारंपरिक स्वरूपाचे नसतात, जसं की चिलमंग ओढणारे शिवाजी किंवा अतिशय विक्राळ स्वरूपातील भैरव. अशा चित्रांची जरी ते कला म्हणूनच का नको असेना, तरीही घरात ऊर्जेवर तीव्र परिणाम होतो, कारण प्रत्येक चित्र एक भावना प्रकट करतं आणि विक्राळता किंवा रामदर्शन छायाचित्र घरातील सौम्यता आणि लक्ष्मीला दूर करतात. हे लक्षात ठेवा, जेव्हा देवता घरात असतात तेव्हा त्यांचं स्थान, संख्या आणि स्वरूप सगळं वास्तूनुसार संतुलित असणं. अशुद्ध किंवा असंतुलित असतील तर ते कृपेच्या जागी विपत्ती येतात. लक्षात ठेवा. म्हणूनच आजच घरात पहा, कुठे फाटलेली प्रतिमा, भग्न मूर्ती किंवा विक्राळ चित्र ठेवलेले आहे का? जर हो तर ते आत्ताच काढा. तुमच्या आर्थिक नुकसानीचा नुकसानीचा तो पहिला टप्पा होय आणि हे हटल्यानंतर तुम्ही चमत्कारिक फरक अनुभवाल. मित्रांनो, या गोष्टी बऱ्याच आहेत, त्या तुम्ही लक्षात घ्या. लक्षात ठेवा, शुद्धता फक्त मनात नको, ती घराच्या भिंतीमध्ये आणि कोपऱ्यामध्येही असायला लागते, तेव्हा लक्ष्मी मातेचा वास होतो. क्रमांक नंबर दोन, वास्तुशास्त्रात आपल्याला शिकवले की आपलं घर किंवा ऑफिस हे फक्त विटा दगडाचं रचना नसून ते आपल्या ऊर्जा केंद्राचं प्रतिबिंब असतं. म्हणून जेव्हा आपण तिथे एखाद्या गोष्टीचं चित्र लावतो तेव्हा त्यासोबत त्या गोष्टीची ऊर्जा आपल्या जीवनात प्रवेश करते. साप, गाढव, घुबड, डुक्कर, वंशद माती, वटवाघूळ गिधाड, कबूतर किंवा का कावळा हे जरी निसर्गाचे भाग असले तरी त्यांचे चित्र आपल्या सभोवताल नकारात्मक आणि हिंसक ऊर्जा निर्माण करू शकतात. होय मित्रांनो, अशा चित्रापासून आपल्या मनात आणि घराच्या वातावरणात अशांती आणि तणाव वाढतो. म्हणून तुमचं घर शांतता, प्रेम आणि सकारात्मक ऊर्जेनं भरलेलं ठेवण्यासाठी अशा चित्रापासून नेहमी दूर राहा. यातच आपला शहाणपणा आहे. कोणाकडून रुमाल गिफ्ट म्हणून घेणं किंवा दुसऱ्याचा वापर केलेला रुमाल वापरणं तुमच्यासाठी नुकसानदायक ठरू शकतं. वास्तुशास्त्रात कोणाकडून फुकटात रुमाल घेण्यास मनाई आहे. असं केल्याने संबंधित व्यक्तीसोबत तुमचं भांडण होऊ शकतं आणि नात्यात कुटता निर्माण होऊ शकते. क्रमांक नंबर तीन, जर तुम्हाला पर्समध्ये ठेवायची आवड असेल तर ते फॅशन म्हणून नका ठेवू किंवा गरज म्हणून नका ठेवू. ते बघा, तुमची ऊर्जा सौभाग्याशी देखील जोडलेली असते. वास्तुशास्त्र असं सांगतं की पर्स किंवा तिजोरीत फक्त पैसाच नसतो, तर तिथे ऊर्जा प्रवाहित होते. म्हणून त्यामध्ये काही पवित्र आणि धार्मिक वस्तू ठेवणं अति आवश्यक असतं, जसं की चांदीचं नाणं, देवदेवतांच्या छोट्या प्रतिमा किंवा एखादं शुभचिन्ह जे तुमच्या जीवनात सकारात्मकता आणि समृद्धीचा संचार करतं. लक्षात ठेवा, फाटलेली तिजोरी किंवा तुटलेलं पर्स फक्त धन अडकवत नाही, तर त्यात बरकतही राहत नाही. तसंच खिशात ठेवलेले फाटलेले किंवा जुने नोट्स देखील हळूहळू नकारात्मकता पसरवतात. तुमचा पर्स म्हणजे तुमच्या समृद्धीचा प्रतीक आहे. त्याचा आदर घ्या, स्वच्छ ठेवा आणि त्यामध्ये फक्त अशाच गोष्टी ठेवा ज्या तुमच्या जीवनात सुख, समाधान आणि भरभराट घेऊन येतील. क्रमांक नंबर चार, घर ही ती जागा आहे जिथे आपण शांती, प्रेम आणि ऊर्जा शोधतो. पण विचार करा, जर त्या घरात तुटलेला किंवा खराब गोष्टी असतील, जसं की फाटलेला आरसा, बंद पडलेली घड्याळ, तुटलेला पलंग किंवा चिरलेला दिवा, तर असं घर सुख आणि समृद्धीचं केंद्र बनू शकेल का? वास्तुशास्त्रात याबाबत आपल्याला याचाही इशारा देतं. तुटलेली भांडी, खराब इलेक्ट्रॉनिक उपकरण, फाटलेलं पोस्टर किंवा चित्र, जुना मॉडक्लीस असलेला फर्निचर, हे सगळ्या गोष्टी हळूहळू घरात नकारात्मकता ऊर्जा आणून टाकतात आणि ऊर्जा आपली सकारात्मकता पूर्ण शोषून घेतात आणि मग त्या रिकाम्या जागेत नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, जी घराचं वातावरण जड करते आणि मनात बेचैनी, तणाव आणि मानसिक गोंधळ निर्माण करते. जर तुमच्या घरात कुठल्याही वस्तू तुटलेल्या असतील तर ती त्वरित दुरुस्त करून घ्या किंवा मनापासून तिला अलविदा सांगा, कारण या गोष्टी फक्त निरुपयोगी नसतात, त्या तुमच्या आनंदाच्या मार्गात अडथळा बनतात. तुमचं घर म्हणजे तुमचं मंदिर आहे. ते स्वच्छ, सुंदर आणि सकारात्मक ऊर्जा यांनी भरलेलं असावं. तुटलेल्या गोष्टींशी नातं तोडा आणि नवीन प्रकाशाला आपल्या जीवनात अंतर्मैत्रित करा.
क्रमांक नंबर पाच, पूजाघर ही एक अशी जागा आहे जिथे आत्मा शांतता अनुभवते, जिथे प्रत्येक सकाळची सुरुवात आरतीची मधुर ध्वनीने आणि दिवाच्या प्रकाशाने होते. या पवित्र जागेत एक खास स्थान असतं पूजा कलशाचं. पण तुम्हाला माहिती आहे का, हा कलश रिकामा ठेवणं ही फक्त एक साधी चूक नसून एक गंभीर वास्तुदोष आहे. वास्तुशास्त्रात असं म्हटलं आहे की पूजा कलश हा फक्त एक धातूंचे भांडे नाही, त्यांचे बाह्य ब्रह्म, विष्णू आणि महेश यांचा वास मानला जातो. जेव्हा हा कलश रिकामा असतो तेव्हा असं समजलं जातं की आपण त्या दिव्य शक्तीचं आमंत्रण तर दिलं, पण त्यांना सन्मान दिला नाही. कलश हा व्यक्तीच्या जीवनाशी जोडलेला असतो. त्यात भरलेलं पाणी केवळ वातावरण शुद्ध करत नाही, तर ऊर्जेचा प्रवाहही संतुलित ठेवतो. म्हणून तो कधीही रिकामा ठेवू नका. गंगाजल भरून ठेवा, जेणेकरून तुमच्या घरात कायम सुख आणि शांती नांदेल. मित्रांनो, समृद्धी राहील. जेव्हा पूजेचा कलश भरलेला असतो तेव्हा तो फक्त तुमच्या घराची शोभा वाढवत नाही, तर तुमच्या आयुष्यात प्रत्येक कोपऱ्यात प्रगती आणि यशाचे नवीन दरवाजे उघडतो. म्हणून चला, श्रद्धा आणि भक्तीने भरलेल्या आपल्या पूजा घराला पूर्ण करा आणि कलश रिकामा नाही तर दिव्यता आणि सकारात्मकतेने परिपूर्ण ठेवा. क्रमांक सहा, सजावटी वस्तू किंवा कलाकृती. काही लोक घाबरतात, कलात्मक रूप देण्यासाठी नकली किंवा काटेरी झाड लावतात. वास्तुशास्त्रानुसार घरात काटेरी झाड अजिबात लावू नयेत. यामुळे कौटुंबिक नात्यामध्ये काट्यासारखी टोचणारी भावना निर्माण होऊ लागते, ज्यामुळे घरातील सर्व सदस्यांना मतिभ्रष्ट होऊ शकतो. अनेक लोक जुनी किंवा निरुपयोगी वस्तूंनी आपलं घर सजवतात, पण असं करणं योग्य मानलं जात नाही. अशा वस्तू घरात नकारात्मक ऊर्जा वाढवतात. वास्तुशास्त्रानुसार जेव्हा घरात नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा त्यांच्यासोबत आरोग्याच्या संबंधित समस्या देखील उद्भवू शकतात. जर कलाकृतीच्या नावाखाली अशा काही वस्तू किंवा पेंटिंग्ज असतील ज्यामध्ये सुकलेले झाड, झुडूप, मनविरहित उजाड शहर, विघटित घर यांचा समावेश असेल, तर जरी त्या कलात्मक मानल्या गेल्या तरी वास्तुशास्त्रानुसार या सर्व गोष्टी नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. मित्रांनो, क्रमांक नंबर सात. मित्रांनो, आपलं घर फक्त विटा आणि सिमेंटाचं नसतं, ते आपल्या भावना, ऊर्जा आणि प्रेमाचं केंद्र असतं. पण अनेकदा आपण अनावधानाने स्वतःच्या घरात नकारात्मकता पसरवतो आणि त्यामागे काही अशा वस्तू असतात ज्या आपण अस्वस्थपणे दुर्लक्ष करतो. कधी कधी लक्षात आलं असेल की औषधी घरात तिथं तिथं पडलेली असतात. कुठं टॉयलेट क्लीनर उघडला पडलेला असतो, तर कुठं शॅम्पू, कुठं तेल, कुठं कीटकनाशक किंवा मच्छर मारण्याचं औषधी टेबलवर किंवा कपाटावर ठेवलेल्या असतात. ही सगळं साधी गोष्टी दिसतात, पण यात असलेलं रसायन घराच्या हवेत विष पसरवू शकतात.
याचा परिणाम आपल्याच लोकांच्या आरोग्यावर, मानसिक शांततेवर आणि जीवनाच्या सकारात्मकतेवर होतो. वास्तुशास्त्रानुसार आणि आरोग्य दोन्हीही सांगतात की अशा हानिकारक वस्तूंपासून घरात एक विशिष्ट प्रकारची असुरक्षितता जागी होते. तुम्ही लाकूड किंवा लोखंडाचा एक मजबूत बॉक्स बनवा, ज्यात त्या सगळ्या वस्तू व्यवस्थित ठेवा, ते कामासुद्धा येतील. ही जागा स्वयंपाकघरात किंवा मुलांची खोली किंवा बेडरूमपासून दूर असावी, जेणेकरून नकारात्मक प्रभावांपासून घराची पवित्रता टिकून राहते. घरी जागा आहे जिथे जीवन फुलतं, ते सुरक्षित, पवित्र आणि शुद्ध ठेवणं हे आपलं कर्तव्य आहे. थोडीशी काळजी घेतली तर तुमचं घर पुन्हा एक मंदिर बनू शकतं. वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर ठेवा. जर घरात एखाद्या ठिकाणी वास्तुदोष निर्माण होत असेल तर तिथे कापराच्या दोन टिक्क्या ठेवा. जेव्हा त्या टिक्क्या विघळून संपून जातील तेव्हा दुसऱ्या दोन टिपक्या ठेवा. अशा प्रकारे टिक्क्यांची अदलाबदल करत राहिल्यास वास्तुदोष निर्माण होणार नाही. मित्रांनो, क्रमांक नंबर आठ, कोळ्याचं जाळं. मित्रांनो, घरात कोळ्याचं जाळं दिसलं तर ते त्वरित काढून टाका. या जाळ्यामुळं तुमचे चांगले दिवस वाईट दिवसात बदलू शकतात. जरा बारकाईने पाहिलं तर लक्षात येईल की कोळ्याचं जाळं घराच्या कोपऱ्यात राहिलं असतं तर ते काढणं गरजेचं असतं. काही लोक जाळं काढण्यास घाबरतात कारण त्यांना असं वाटतं की कोणीतरी घर मोडतंय, पण जेव्हा जाळं काढणं आवश्यक आहे, कारण कोळी हे जाळं राहण्यासाठी नाही तर शिकार अडकवण्यासाठी बनवतात. म्हणून हे जाळं असणं अनुसूचित मानलं जातं की माचीस हे अग्नीचं प्रतीक आहे. अशा परिस्थितीत कोणाकडून माचीस घेणं म्हणजे घरात अशांतता पसरवतं. फुकटाची माचीस घेतल्याने घरात सदस्यांना मनात राग निर्माण होतो आणि अशांतीचं वातावरण निर्माण होतं. क्रमांक नंबर नऊ, दगड रत्ने. मित्रांनो, कधी तुम्ही लक्ष दिलं आहे का, आपल्या घरात बऱ्याच वेळा अनावधाने काही दगड, रत्ने, अंगठ्या, ताईत किंवा इतर लहान सहान वस्तू इतर इधर उधर ठेवलेल्या असतात, ज्यांना आपण विसरून जातो आणि त्यानंतर त्या वस्तू कधी आपल्याला लवकर सापडत नाही. हो मित्रांनो, ह्या आपण ठेवून जात देतो आणि त्यानंतर विसरून जातो. पण तुम्हाला माहिती आहे का किंवा त्याकडे आपण फार जास्त महत्त्वाकडे लक्ष देत नाही. पण खरं सांगायचं तर अशा छोट्या छोट्या आपल्या जीवनावर खूप मोठा परिणाम करतात गोष्टी. मित्रांनो, वास्तुशास्त्र म्हणतं की एक छोटासा दगडसुद्धा आपलं नशीब बदलू शकतो. तो कधी तुमच्यासाठी शुभ असतो तर कधी अपयशाचं कारणसुद्धा ठरू शकतो. जेव्हा हे अनावश्यक आणि अनावधाने ठेवलेले गेलेले दगड किंवा ताईत तुमच्या घरात पडून राहतात तेव्हा घरात त्यांची ऊर्जा हळूहळू तुमच्या घरावर वातावरण बदलवू शकते. यामुळे नकारात्मकता ऊर्जा पसरू शकतात आणि तुमच्या मनात, कुटुंबात ताणतणाव, गोंधळ आणि अडचणी निर्माण करू शकतात. म्हणून तुमच्या घरातील सकारात्मक ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी हे अति आवश्यक आहे. तुम्ही अशा अनावश्यक वस्तूंना दूर ठेवलेलं बरं. लक्षात घ्या मित्रांनो, हा एक पाऊल तुमचं घर नवीन ऊर्जा, आनंद आणि यशाने भरून टाकेल. लक्षात ठेवा, आपलं घर म्हणजे आपल्या आत्म्याचं प्रतिबिंब आहे. ते स्वच्छ, सकारात्मक आणि सुखद बनवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते.
क्रमांक नंबर दहा, सोफा, खुर्ची किंवा टेबल. मित्रांनो, जर तुमच्या घरात कुठलेही तुटलेलं खुर्ची किंवा टेबल ठेवलेलं असेल तर ती त्वरित घरातून काढून टाका किंवा त्यांना दुरुस्ती करायला द्या. अशा गोष्टी तुमच्या पैशाला आणि प्रगतीला अडथळा आणतात. सोफा असो, खुर्ची असो, टेबल असो किंवा कसेही असावेत, यात वास्तुशास्त्रात महत्त्व आहे. हे देखणे आणि स्वच्छ असले पाहिजे, पण कधीकधी त्यांची रचना किंवा आकारसुद्धा घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण करू शकतो. म्हणून अशा वस्तू खरेदी करताना कोणत्याही वास्तुशास्त्र जाणकारांचा सल्ला घेणं आधी योग्य मानलं जातं. जर घराचा मुख्यद्वार दक्षिण दिशेला असेल तर वास्तुदोष लागू शकतो. जर तुमचं घर दक्षिणमुखी असेल तर खालील उपाय करा. एक, सर्वप्रथम घराच्या समोर दरवाजापासून दुप्पट अंतरावर निमाचं झाड लावा. दोन, दुसरं म्हणजे घराच्या मुख्य दरवाजावर पंचमुखी हनुमानजीचा फोटो लावा. तीन, एक आरसा लावणं देखील फायदेशीर ठरू शकतं. चार, मुख्य दरवाजाच्या वर पंचधातूचा पिरॅमिड लावल्यानेही वास्तुदोष नष्ट होतो. पाच, गणपती बाप्पांचे दोन दगडी मूर्ती बनवा ज्यांची पाठ ज्यांची पाठ एकमेकांना जोडलेली असली. या जोडींचे गणेश मूर्तीला घराच्या मुख्य दरवाजाच्या चौकटीच्या अगदी मध्यभागी बसवा, जेणेकरून एक गणपती घराच्या आत पाहत असला आणि एक घराच्या बाहेर पाहणारा असावा. जेव्हा घरात वास्तुदोष पसरतो तेव्हा फक्त भिंती किंवा फर्निचर बदलत पुरेसं नसते, तर त्या घरात ऊर्जा शुद्ध करणं देखील तितकं महत्त्वाचं असतं. वास्तुदोष पूर्णपणे दूर करण्यासाठी वेळोवेळी सूर्यकांड किंवा रामचरितमानस यांचं पठण केलं पाहिजे. या पवित्र मंत्राची ध्वनी घराच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरते आणि नकारात्मकता दूर करते, सकारात्मकतेचा संचार वाढवत असते. जेव्हा रामनामाचा प्रभाव घरात असतो तेव्हा प्रत्येक अडचण आणि अडथळा आपोआप दूर होऊ लागतो. हे फक्त एक धार्मिक संस्कार नाही, तर तुमच्या घराच्या आत्म्याला शुद्धता आणि शांततेने भरून टाकणारा एक आशीर्वाद आहे. आता बोलूया अशा काही वस्तूविषयी ज्या वास्तुशास्त्रात अत्यंत संवेदनशील मानल्या जातात आणि ज्या मोफत घेतल्याने तुमच्या आयुष्यात मोठ्या अडचणी येऊ लागतात. मित्रांनो बघा, एक, तेल. शनिदेवाची कृपा मिळवण्यासाठी तेल अर्पण करणं शुभ मानलं जातं, पण जेव्हा तुम्ही कोणाकडून विचारल्याशिवाय मोफत तेल घेता तेव्हा ते तुमच्या आर्थिक अडचणी आणि त्रासाचं दार उघडू शकतं. म्हणून तेल घेताना नेहमी काळजी घेणे अति आवश्यक असते. नंबर दोन, काळे तीळ. हे छोटेसे काळे तीळ राहू, केतू आणि शनीच्या संबंधित असतात. चुकून सुद्धा हे मोफत घेणं किंवा दान म्हणून स्वीकारणं तुमच्या नशिबाला मोठ्या अडचणीत आणू शकतं. शनीची कठोरता आणि राहूच्या केतूची कलविष्ठा तुम्हाला सन्मान करावा लागू शकतो. तीन, सुई किंवा नाजूक वस्तू. ही वस्तू तुमच्या नात्याला नाजूकतेशी संबंधित असते. कोणाकडूनही मोफत सुई घेणे तुमच्या वैवाहिक आयुष्यात दुरावा आणि नातेभंगाचं कारण ठरू शकतं. म्हणून नाती टिकवण्यासाठी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. चार, लोहा.
ही एक कठीण धातू असून शनिदेवाचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही परवानगीशिवाय लोहा घेणं म्हणजे तुमच्या घरात गरिबी आणि दारिद्र्यपणाला आमंत्रण देणं होय. म्हणून लोहा नेहमी सन्मान आणि समजूतदारपणेच घ्यावा. मीठ. जेव्हा अचानक घरात मीठ संपतं तेव्हा शेजाऱ्याकडून मोफत मीठ घेणं वाटतं आपल्याला सोपं, पण वास्तुशास्त्रानुसार मिठाचा संबंध शनिदेवाशी आहे. मीठ घेतल्याने आपल्याला फक्त आर्थिक अडचणी वाढत नाहीत तर आरोग्यविषयी समस्या देखील उद्भवू शकतात आणि कर्जात ओझ्याखाली सुद्धा आपण दडपण निर्माण होऊ शकतो. मित्रांनो, या गोष्टी केवळ रिवाज किंवा जुन्या परंपरा नाहीत, या तुमच्या जीवनात आर्थिक अडचणी निर्माण करणाऱ्या सुद्धा असू शकतात. तुमची सुख शांती टिकवून ठेवण्यासाठीचे वास्तुशास्त्राचे नियम आहेत, त्यांना समजून घ्या, स्वीकारा आणि तुमचे घर सकारात्मक बनवा, शांत आणि समृद्धीने भरलेले बनवा. मित्रांनो, आपण हे आज सर्वात मोठे आलिशान घर असते, त्या घरात या काही छोट्या जर चुका झाल्या तर त्या घराचं राखरांगोळी व्हायला वेळ लागत नाही. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला एक लाईक करा. सोबत आपल्या A S A Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदा आला असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया आपण पुन्हा एकदा अशाच माहितीपूर्ण आणि धार्मिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय माता लक्ष्मी.